कैरीचा सीझन सुरू झाला तरी वर्षभर टिकणारं लोणचं आपण नाही बनवू शकत, कारण लोणच्याच्या कैऱ्या बाजारात येण्यास अजून खूप उशीर आहे. पण कैऱ्या दिसल्या की नवीन लोणचं खाण्याची इच्छा ही नक्कीच होते. अशा वेळेस कोवळ्या कैऱ्यांचं लोणचं तयार करून आपण जेवणाची चव ही वाढवू शकतो. भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी सोडणारं रुचकर चटकदार लोणचं याची recipe मी आज खास तुमच्यासाठी घेऊन आले. अतिशय अप्रतिम असं चवीला हे लोणचं बनवून तयार होतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी मी एक किलो कैऱ्या बाजारातून आणून स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि त्यांना कट करताना त्यातला आतला बी काढून एकसारखे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कैरी कट करताना खूप अशी कोवळी कैरी ही या दिवसात येणारी नवीन कैरी, हिच्यात पाण्याचा अंश भरपूर असल्यामुळे आपलं हे लोणचं टिकत नाही. वर्ष दीड वर्ष टिकण्यासाठी जे लोणच्याची कैरी असते ती मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत यायला सुरुवात होते. त्यावेळेस आपण ते टिकणारं लोणचं बनवू शकतो, म्हणजेच आपलं लोणचं हे खराब होत नाही. ती recipe देखील मी तुमच्यासाठी लवकरच शेअर करणार आहे. आता आपण ह्या सगळ्या कैऱ्या एकसारख्या कट करून घेतल्या आहेत आणि आता आपण मसाला बघूया. त्यासाठी मी कपाचा आणि वजनी प्रमाण दोन्ही सांगते. पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतली म्हणजे सपाट कप, मेथीदाणे पंचवीस ग्रॅम पाव कप, बडीशोप घेतली पंधरा ग्रॅम पाव कप, धने घेतले पाच ग्रॅम पाव कप, लसूण घेतले अर्धी मूठ म्हणजे दहा ग्रॅम घेतले वजनी प्रमाण म्हटलं तर, आणि चटणी घेतली मी दोन चमचे, नाश्त्याची चमची वापरली मी दोन चमचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार चटणी कमी जास्त तिखटाप्रमाणे घेऊ शकता. हळद घेतली आहे एक चमचा आणि हिंग घेतला आहे पाव चमची, मीठ घेतलं आहे सपाट कप म्हणजेच दीडशे ग्रॅम आणि वेलदोडा पाच, लवंगा पाच आणि काळी मिरी पाच, तेल दोनशे ग्राम घेतले म्हणजेच दोन कप घेतले. आता लवंग, वेलदोडा आणि काळी मिरी हे जाडसर कुटून घ्यायचं आहे आपल्याला, जाड भरड करून घ्यायची, मिक्सरला नाही करायचं, जाड कुटायचं आहे आपल्याला. आता मेथी, बडीशोप आणि धने यांचं मिक्सरला आपल्याला जाड भरड करून घ्यायचं आहे. मेथी अजिबात बारीक करायची नाही. मेथी जर बारीक झाली तर ते लोणचं आपलं चिकट होतं आणि कडवट पण लागतं, त्यामुळे मेथी शक्यतो जाड ठेवा. धने आणि बडीशोप देखील जाड भरड ठेवा, म्हणजे रुचकर आपली चव येणार त्याच्यात. आता लसूण आणि चटणी हे देखील आपला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे लसूणची चटणी आपली तयार झाली. आता तेल गरम करायला ठेवूया आपण. तेल तापेपर्यंत आपण इकडे एका मोठ्या कढईमध्ये आपण सगळा मसाला रचून घेऊया. लोणचं लोणचचा मसाला रचण्याची ही एक वेगळी पद्धत येते, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला खाली मी मीठ टाकले, आता त्याच्यावर चटणी टाकून घ्यायची आपण. लसूणची चटणी ही व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. ढेकळे असतील तर ते फोडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता त्याच्यावर हिंग टाकायचं आहे. हिंगानंतर आपल्याला बडीशोप, धने हे व्यवस्थित असे पसरून टाकायचे आहेत. सगळ्यात वरती आपल्याला मेथी दाणे टाकायचे आहेत आणि आता त्याच्यावर वेलदोडा, लवंग आणि काळे मिरी हे तुकडे करून घेतलेत आपण, ते टाकायचे आपल्याला. म्हणजेच तेल टाकताना जो भाग वरती आला तो पटकन करपतो, म्हणून जो जास्त करपणार आहे तो आपण लास्टला शेवटी ठेवतो. आता तेल तापले बघा, लसूणचा तुकडा टाकल्या टाकल्या तो वरती येतोय. हे आपलं लोणच्यासाठी तेल तापण्याचं परफेक्ट माप आहे. आता याला दहा मिनिटासाठी गार करायला ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडं कोमट झाल्यावर आपल्याला मसाल्यामध्ये हे तेल टाकायचं आहे आपल्याला. टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लसूणचे काही ढेकळे असतील ते फोडून घ्यायचे, व्यवस्थित मिसळून आपण मीठ पगळून घ्यायचं आहे. आता त्याच्यात ही पिवळी मोहरी टाकायची आपल्याला, म्हणजे तो थोडं तेल कोमट झालं आहे. जर गरम गरम असताना टाकलं तर आपली पिवळी मोहरीची डाळ ही काळी पडते. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपल्याला कैरी आणि हळद मिक्स करायचं आहे लोणच्याच्या मसाल्यामध्ये. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट प्रमाणात पुरलं आहे आपला मसाला. एवढ्या एक किलोसाठी अगदी परफेक्ट प्रमाण प्रमाणबद्ध मापात सगळे मसाले घेतल्यामुळे खूप रुचकर आणि चविष्ट हे लोणचं बनवून तयार होतं. तुम्ही हाच मसाला वापरून वर्षभर टिकणारं लोणचं देखील बनवू शकता. अगदी दोन वर्ष देखील ते लोणचं खराब होणार नाही याची मी खात्री देते. फक्त त्यासाठी तुम्ही लोणच्याच्या कैऱ्या वापरायच्यात. आता हे तात्पुरतं टिकणारं लोणचं आपण ज्या पद्धतीने बनवलं त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. आजची recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट.